जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी परखड भूमिका मांडणारे, शाळेत न जाता स्वतः विचाराने सुशिक्षित असणारे, पोवाडे, लोकनाट्य, कादंबऱ्या, कथासंग्रह इत्यादी साहित्याद्वारे समाजातील अंधश्रद्धा, जातीय, आता साठेबाजी, सावकारी, वेठबिगारी विरुद्ध त्यांनी आयुष्यभर लढा दिला. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मोहोळ तालुक्यातील आडेगाव व पोखरापूर या गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोहोळ मतदारसंघाचे उमेदवार व उद्योजक राजू खरे यांच्या शुभहस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी खरे यांनी आपल्या भाषणात बोलताना असं सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरी आणि साहित्य प्रतिभेच्या माध्यमातून उपेक्षितांच्या, कामगारांच्या लढाईचा आवाज बुलंद केलाय, समाजमन जागृत केलं, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत प्राण फुंकले असं प्रतिपादन राजू खरे यांनी केलं गेलं. त्यानंतर राजू खरे यांचा सत्कार सन्मान करत मिरवणुकीत खरे यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला गेला. यावेळी युवकांचे आयकॉन अतुल शिंदे, हराळवाडी गावचे सरपंच लिंगराज हनुमाने, नेपत गावचे माजी सरपंच पांडुरंग परकाळे, पाटकुल गावचे उपसरपंच गणेश नामंदे तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊंच्या साहित्याची मौनी एवढी अफाट होती, साता समुद्राच्या पलीकडे जाऊन रशियासारख्या देशामध्ये सुद्धा अण्णाभाऊंना जावं लागलं. इतकी विद्वत्ता त्यांच्या साहित्यामध्ये होती. आणि आज बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे हे आपल्या डो, डो, चेहऱ्याचे दोन डोळे आहेत, आपल्या दलित चळवळीचे दोन डोळे आहेत. आणि म्हणून या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आज मला पोखरापूरमध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांनी बोलवलं. अण्णाभाऊंची जयंतीच्या निमित्तानं मला पूजा करायचा सन्मान मिळाला. आता समाधान म्हणाले की मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. समाधान आयुष्यामध्ये जाताना काही न्यायचं नसतं, सारं काही इथंच ठेवून जायचं असतं. ज्यावेळेस भीषण असा दुष्काळ पडला होता आणि माणसाची सर्वात जास्त हा पाण्याची टंचाई ही महिलांना होती आणि मोहोळ शहराला पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नव्हतं. ग्रामीण भागामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. मग माझ्यासारखा कार्यकर्ता जितकं शक्य होईल तितकं लोकांना पाणी कसं आपलं मिळेल याच्याकडे जास्त लक्ष दिलं आणि पंधरा टँकरद्वारे समाधान आपण दोन महिने या मोहोळच्या आम जनतेला पिण्याचं पाणी देत होतो. मला खात्री आहे की मोहोळची जनता याची उतराई केल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागलं, त्यांच्या आता चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष या तालुक्याची सूत्र आहेत, त्यांना पाणी पाजल्याशिवाय मोहोळची जनता राहणार नाही, याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. पुन्हा एकदा सर्व पोखरापूरवासियांचं, सर्व माझ्या या मंडळातील सर्व सहकारी मित्रांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि जाता जाता एक विनंती करतो की अण्णाभाऊंची जयंती आज आपण भव्य अशी मिरवणूक काढतोय. पुऱ्या महाराष्ट्रभर, पुऱ्या देशभर मिरवणुका निघालेल्या आहेत, पण ही मिरवणूक अत्यंत आनंदानं व्यवस्थित सुरळीत पार पाडून प्रत्येक माया भगिनींनी, कार्यकर्त्यांनी आपापल्या घरी व्यवस्थित जावं अशा आग्रहाची विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.